नमस्कार, मी Harshada Mahesh Kabade from Kolhapur. I am a yoga teacher. Rotary Club of Ichalkaranji Ringan Fitness Foundation आयोजित शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त नवदुर्गा रन पर्व चौथा हा कार्यक्रम आता आयोजित करण्यात येत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये वॉकिंग, रनिंग, सूर्यनमस्कार आणि सायकलिंग बरंच आरोग्यासाठी इम्प्रूव्हमेंट असणारा कार्यक्रमामध्ये इव्हेंट्स आहेत. सर्व इव्हेंट्स आपलं संपूर्ण आरोग्य संवर्धन करण्यासाठी आहे. ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वजण आवर्जून भाग घ्या. ह्या कार्यक्रम रजिस्ट्रेशन तुम्ही तुम्ही खालील दिलेल्या फॉर्मवर रजिस्ट्रेशन करू शकताय. हा कार्यक्रम ऑनलाईन आणि ऑफलाईन सुद्धा असणार आहे. कुठूनही तुम्ही ह्या कार्यक्रमामध्ये जॉईन होऊ शकताय. ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सर्वांना आवर्जून यायचं आहे मानवंदना देण्यासाठी. कोणाला आपलं स्वतःचं अस्तित्व विसरून तुमचं सोबत एक अर्धांगिनी होऊन ज्यावेळी तिनं तिचं माहेर सोडून ज्यावेळी तुमचं अर्धांगिनी होऊन तुमचं घर स्वीकार करते, ते निस्वार्थ आणि त्यागमूर्तीला मानवंदना देण्यासाठी तुम्हाला यायचं आहे. आपण जे इथं आहे, आपलं अस्तित्व जे आहे ते आपल्या जन्मदात्या आईमुळेच आहे. तो मातेला मानवंदना देण्यासाठी आवर्जून यायचं आहे. आणि ज्यावेळी एक चिमकुर्ली बाळ जन्माला येते त्यावेळी वडिलांचं इतकं सुंदर क्षण आयुष्यात कधीही नसते. तुमचं सर्व दुःखांवर पांघरून घालणारा तो गृहलक्ष्मीला आणि तुमचं एक दुसरा आईचं रूप आपण म्हणतो बहिणीला, त्या दोघींसाठी सुद्धा तुम्हाला मानवंदना देण्यासाठी हा कार्यक्रमामध्ये आवर्जून सामील व्हायचे, आपलं प्रेमभाव जास्तीत जास्त वाढवण्यासाठी. कारण आताच्या घडीला एक नातेसंबंधी सुद्धा व्यवस्थित नाहीये. प्रत्येकांच्या घरामध्ये कलह, वादविवाद निर्माण होत चाललेला आहे. कारण एक अनारोग्याचं कारणीभूतमुळे सुद्धा चिडचिड व्यक्त होते. पण हे इतकं मोठं कार्यक्रमामध्ये सर्वजण सामील होतात, खूप छान रीतीने एक कुटुंबासारखं राहतात ह्या कार्यक्रमामध्ये सर्व फॅमिली. मागच्या वर्षी सुद्धा मी ह्या कार्यक्रमामध्ये आलेलं होतं. इतकं छान हे कार्यक्रमाचं मना मला अनुभव आलं. प्रत्येक जण त्यांचा एक अनुभव व्यक्त करताना प्रत्येकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू येत होतं. आणि एक लेडी ज्यावेळी येऊन स्टेजवर माईक घेतली, तिला बोलण्यासाठी शब्द सुद्धा येणं झालं, एवढं तिनं एक भावनिक झाली. ज्यावेळी मी माहेरी होतो मला एवढं फ्रीडम नव्हतं, पण ज्यावेळी मला सासऱ्यांनी माझ्या आरोग्यासाठी मला ह्या कार्यक्रमाचं मध्ये भाग घ्यायला सांगितले आणि रोजच मी ह्या कार्यक्रमामध्ये येते आणि संपूर्ण माझं हेल्थ आता वेल आहे, हे ज्यावेळी तिनं सांगताना इतकं डोळ्यांमध्ये अश्रू वाहत होते, ते बघून सुद्धा आम्हाला सुद्धा अश्रू अनावर झालं. खूप छान रीतीनं कार्यक्रम पार पडलं. तीन ऑक्टोबर पासून अकरा ऑक्टोबर पर्यंत ह्या कार्यक्रम सातत्यानं चालणार आहे. पण ह्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक दिवस एक आपल्या आईसाठी, बायकोसाठी, बहिणीसाठी आणि मुलगींसाठी असं समर्पित केलेला आहे. एक देवीचे रूप धारण केलेला स्त्रीला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण ह्या कार्यक्रमामध्ये आवर्जून सामील होऊया. कारण इतकं छान इव्हेंट्स आपण वरच्यावर राबवण्यासाठी प्रोत्साहन करणं हे आपल्यासाठी सर्वात मस्त आहे.
एवढंच मी सांगू इच्छिते. आणि आता स्त्रियांकडे सर्व सुविधा असून देखील आधीपेक्षा खूप इम्प्रुव्हमेंट झालेलं आहे. सर्व सुविधा असून देखील का स्त्रियांचं आरोग्य खूप प्रॉब्लेमॅटिक चालू आहे? कारण आत्ताच्या लाईफस्टाईलमुळे प्रत्येक स्त्रियांना टॅबलेट्स चालू आहे. कॉलेज गोईंग मुलींना P C O D, P C O S आणि गृहिणींना मेनोपॉज आणि मेंटली डिसऑर्डर्स आणि डिप्रेशन बऱ्याच का प्रॉब्लेमॅटिकला त्यांनी सामोरं जात आहे. ह्या सर्व प्रॉब्लेमॅटिकमधून बाहेर येण्यासाठी तुम्हाला हा Ringan Fitnessचा एक कार्यक्रम सुवर्ण संधी आहे. इचलकरंजीमध्ये वर्षभर चालणारा हा कार्यक्रम आहे. आपलं इव्हेंट्स तरी झालं, त्यानंतर कायमस्वरूपी हे कार्य हे आपलं त्यांचं प्रोग्राम चालूच असते. तुम्ही सर्वजण जास्तीत जास्त ह्या खूप छान रीतीनं सादर होणाऱ्या कार्यक्रमाला सामील व्हा. मीही या कार्यक्रमाला येणार आहे. धन्यवाद.